बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गोपाळपूर जिल्हा परिषदमध्ये परिचारकांचा फॅक्टर चालणार, भाजपच्या रणरागिणी मैदानात. जनसंवादाचा उत्स्फूर्त प्रतिसाद, जनसेवेचा ओंकार, विजयाचा निर्धार. पुळूज, पुळूजवाडी, नळी, शंकरगाव आणि आंबेचिंचोली या मतांनी जो प्रतिसाद दिला तो केवळ उत्सव नाही तरी विकासाच्या परिवर्तनाची लाट आहे. ग्रामस्थांच्या डोळ्यात दिसणारा विश्वास हेच आमची कामाची पावती. आपला हक्काचा उमेदवाराच्या पाठीशी उभा राहूया. सो दुर्गा गोपाळ अंकुशराव, भाजप अधिकृत उमेदवार, गोपाळपूर जिल्हा परिषद गट. सो ज्योती शिवाजी पांढरे, भाजप अधिकृत उमेदवार, पुळूज पंचायत समिती गण. गावाचा विकास हवा, कारण आपल्याला प्रत्येक घरापर्यंत शासकीय योजना न्यायच्या आहेत, कारण ही लढाई आपल्या हक्काच्या भविष्यासाठी आहे. ठिकठिकाणी झालेल्या जंगी स्वागत आणि माता बहिणींनी ओवाळून दिलेल्या <clears throat> आशीर्वाद पाहून आता विरोधकांचे धाबे दणाणले आहेत. हे प्रेम, ही साथ अशीच कायम राहू द्या.